गुणानाथ महाराजांच्या पालखी सोहळ्यासंबंध आलेला आहे. आम्हाला एवढं बरं नाही तरी पण मला घरी जाऊशी वाटेना. घसा पॅक झालाय, सर्दी, ताप, पण हिथंच इंजेक्शन करून आम्ही
पुढची वारी चालताय.
पुढची पायवारी चालतोय. मला सगळे म्हटले गाडीत बसा, म्हटलं ज्या दिवशी मी गाडीत बसेल त्या दिवशी मी घरी जाईल, पण मी करणार, मला पांडुरंगाने तिथपर्यंत नेलंच पाहिजे.
नक्की नक्की पांडुरंग नेणार तुम्हाला नक्की तिथपर्यंत. त्याची काळजीच करू नका.
माझी अशी इच्छाच आहे.
हां.
किती अडचण आली ना
जशी जशी आपल्याला त्याला भेटायची आस आहे तशी त्यालाही तुम्हाला सगळ्यांना भेटायची आस आहे. नक्कीच तुमची वारी सफल होईल, अजिबात टेन्शन घेऊ नका.
रामकृष्ण आहे.
तुमचं वय किती आहे सांगा आधी.
माझं वय 75च्या मोरे.
बर, किती वर्ष झालं वारी करताय?
मी मग वारी 25 वर्ष झाली होऊन गेली. पण तिकडं शोभत नव्हतं कोणी, माऊली मागं 3 नंबर दिंडीत होती.
बर.
आणि ते चालणं उरकत नाही, पळायचं लय सारा सारा. मग आता भाऊ भाऊजाई सगळं माहेर साखरवाडीत निघाले आणि पहिलंच वर्ष आहे तिथं त्या दिंडीत.
मग कसा आहे दिंडीचा अनुभव?
दिंडीत चांगलं आहे, तसं सांभाळून नेत्यात, समजा सगळे सहकार्य करतात, तसं काय वाटत नाही.
सहकार्य करतात सगळे एकमेकांना.
जरी पडलं जडलं तरी उठून असं वाटतं की माऊलीच्या वाटाला चालत राहावं, दुखत नाही खुपत नाही काय नाही, नुसतं रेटत राहायचं आणि माऊलीची आत फक्त कवा जाऊ.
खूप छान. खूप छान माऊली, खूप छान.